Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आजीबाईच्या बटव्यात लपलेले 21 जबरदस्त Health tips पाहूया. टीप क्रमांक 1, मंद आचेवर भाजून हळूहळू वरून पाणी प्या, यामुळे पाठदुखीचा त्रास बरा होतो.
ओवा.
वजन कमी करायचे असेल तर पपई खा. 3. चिंच पाण्यात भिजवून सकाळी या पाण्याने केस धुवा, यामुळे केस लांब आणि दाट होतात. 4. छातीत दुखत असेल किंवा कफ झाला असेल तर मेथी दाणे खा. मेथी खाल्ली की छाती मोकळी होते आणि दुखणं पण थांबतं. टीप क्रमांक 5, जर बीपी वाढला असेल तर सकाळी शिळी भाकरी दह्यात टाकून खा, मीठ घालू नका, यामुळे खूप फरक पडतो. 6. बदाम खाल्ल्याने सर्दी आणि पडसे कमी होते. बदाम गरम असतं, त्यामुळे ते सर्दी पडशावर उपयोगी ठरतं. 7. केळीसोबत लस्सी किंवा आंबट पदार्थ कधीही खाऊ नये, यामुळे पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. 8. मसूर डाळीचे पीठ, बटाट्याचा रस आणि कोरफड जेल एकत्र करून चेहऱ्याला लावून 20 मिनिटांनी चेहरा धुवा, यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग कमी होऊन त्वचा स्वच्छ आणि चमकदार होते. 9. ज्या महिलांना मासिक पाळी अनियमित येत असेल त्यांनी सकाळी रिकाम्या पोटी काळी मिरी खावी, यामुळे हार्मोन संतुलित राहण्यास मदत होते. 10. भाजी अधिक स्वादिष्ट आणि अनोखी बनवण्यासाठी त्यामध्ये जिरे, धने, बडीशेप आणि काळी मिरी एकत्र कुटून घाला. 11. तांदळाच्या पिठामध्ये शुद्ध मध मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते आणि चेहऱ्यावरील डाग कमी होण्यास मदत होते. 12. मसूर डाळीचे पीठ, तुरटी व दही मिसळून चेहऱ्याला लावा. 15 मिनिटांनी चेहरा धुतल्याने त्वचा सुंदर, चमकदार आणि रंग गोरा होईल. 13. जर शरीरावर डाग असल्यास 15 दिवस रोज 10 मिनिटे तुरटीने मालिश करा, यामुळे डाग पुसट होण्यास मदत होईल. टीप क्रमांक 14, दालचिनीचा एक छोटासा तुकडा चावून त्याचा रस चोखल्याने मळमळ थांबते व उलट्यापासून आराम मिळतो. 15. छातीमध्ये कफ साठला असेल तर पायाच्या तळव्यांना विक्स लावून झोपल्याने कफ निघून जातो, तसेच टाचा देखील मऊ मुलायम होतात. 16. तोंडातून वास येत असेल तर सुंठ चघळा. हा जुना उपाय सकाळी उपाशीपोटी केला तर जास्त फायदा होतो. 17. पोटाची चरबी कमी करायची असेल तर रोज चपातीसोबत कच्चा कांदा खात जा. 18. चेहरा कोरडा आणि निस्तेज झाला असेल तर रात्री झोपताना खोबरेल तेलाने चेहऱ्याला मालिश करा. 19. सकाळी उठल्यावर तोंड न धुता कोमट पाणी प्या, यामुळे पोट साफ होते आणि शरीरही निरोगी राहते. 20. जेवताना अन्नाचा वास कधीही घेऊ नये, यामुळे अपचन होण्याची शक्यता असते. 21. दररोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्ससुद्धा कमी होतात.